विहाय सगती, आकाशही ज्याच्यात लीन होते ते तत्व. विहाय सग आकाशोपासना सर्वश्रेष्ठ उपासना आहे. आकाश आत्मवस्तूचे जवळ आहे, कारण आकाश आत्मवस्तूपासून सर्वप्रथम प्रगट झाले आहे. पुढील नाम आहे ज्योती. भगवंत प्रकाश रूप आहे. योगीश्वराने मार्गदर्शन किंवा दिग्दर्शित केलेल्या मार्गावरून मार्गक्रमणा केली आणि सत्ववान सात्विक सत्यनिष्ठेत रमले तर नारायणाचे म्हणजे ज्योतीचे म्हणजेच तेजाचे दर्शन घडते. परमात्म्याची कृपा होते. मोक्ष शिडीचे देवतांमध्ये प्रथम दर्शन होते ते ह्या ज्योतीचेच. विनोबाजी सांगतात की सर्वात उज्ज्वल ज्योती इथेच आहे, म्हणजेच आपल्या हृदयात असणारी ही ज्योती आहे. उदाहरण देताना ते सांगतात की कंदिलाच्या आत ज्योत असते आणि त्या ज्योतीच्यावर काचेचे आवरण असते. जर ती काच खराब असेल, त्याच्यावर मळ असेल, धूळ असेल तर आतली ज्योत आपल्याला स्पष्ट दिसत नाही किंवा उजेडही बाहेर नीटसा येत नाही. अगदी तसेच परमात्म्याची ज्योत आपल्या आत आहे, ती आपल्याला कळत नाही, दिसत नाही, कारण आपल्या बुद्धीवर मळ आहे. म्हणजेच सर्व विकारांचा मळ आपल्या बुद्धीवर साचलेला आहे. हे विकार जर आपण दूर केले तर आपल्याला एकदम तो परमात्मा दिसेल, ती ज्योती आपल्याला स्पष्टपणे दिसून येईल किंवा अनुभवाला येईल. सुरुची, ज्याची कांती सुंदर आहे किंवा त्याची प्रभा चांगली आहे, ज्याच्या आवडीसुद्धा श्रेष्ठ प्रकारच्याच आहेत, तो सुरुची या नावाने प्रसिद्ध आहे. पुढील नाम आहे हुतभुक. हवन केलेले भक्षण करणारा अग्नी, हा अग्नी ज्याचे स्वरूप आहे किंवा देवसुद्धा अग्निमुखानेच हवीर द्रव्याचे भक्षण करतात. म्हणजे आपण जे यज्ञामध्ये हवीर द्रव्य टाकतो ते त्या त्या देवतेच्या नावाने आपण अर्पण करतो आणि असं आपल्याकडे मानलं जातं की हा अग्नी त्याच्या मुखाने ते घेतलेले भक्षण केलेले हवीर द्रव्य त्या त्या देवतांच्या पर्यंत पोहोचवण्याचे काम करतो आणि म्हणूनच तो हुतभुक आहे. ज्योतिरूप नारायण अग्निदेवताचे देवतेच्या रूपाने आपल्याला दर्शन देतो. पुढील नाम आहे र विभू. हा सर्व व्यापक असलेला भगवंत आहे. विभू म्हणजे सर्वत्र व्यापक असणे. पुढील नाम आहे रवी. रसांचे ग्रहण करणारा किंवा सूर्यरूप भगवान आहे. नारायणाने आपले सर्व सामर्थ्य या रवीला म्हणजे सूर्याला दिलेले आहे.
पुढील नाम आहे विरोचन. जो विविध प्रकाराने शोभतो किंवा जो अत्यंत दैदिप्यमान आहे असा हा भगवंताचे एक नाम विरोचन आहे. सूर्य निर्माण करणारा, ऐश्वर्य, संपत्ती, आरोग्य या देणारा असा हा सूर्य आहे. विनोबाजींनी याचे वर्णन फार सुंदर केलेले आहे. ते सांगतात की सूर्य उत्तम प्रेरणा देणारा आहे. तो स्थावर जंगम या सर्वांचा आत्मा आहे. त्याच्या ध्यानाने आत्मतत्वाचे दर्शन होते. सूर्यप्रकाश आपल्याला निर्भय करतो. त्याचे किरण सत्व संशुद्धीत मदत करतात. किरण सरळ असतात म्हणजेच तेथे आर्जव हाही गुण आहे. अभय, सत्वसंशुद्धी, आर्जव हे दैवी गुण सर्वांना प्रेरणा देणारे आहेत. तो अखंड, व्यापक आणि स्वयंभू आहे. समता, मैत्री आणि सेवाभाव यांचे सर्वोच्च उदाहरण म्हणजे हा सूर्य आहे. तो निर्लेप आहे. तो निरंतर कर्म करणारा आहे. निरी निर्लिप्त, निष्काम, कर्मयोगी असा हा सूर्य आहे. अशा गुणसंपन्न सूर्यदेवाला ईश्वराने सर्वप्रथम योग सांगितलेला आहे आणि भगवंतांनी तसे गीतेत अर्जुनालाही सांगितले आहे की इमं विवस्वते योगम प्रोक्तवानहम अव्ययम. असा हा सूर्य निरहंकारी आहे. अकर्तेपणा, नियमितता, लोकसंग्रह या सर्वांचे उत्तम उदाहरण म्हणजेच हा सूर्य आहे. तो सत्यनारायणाची विभूती आहे, म्हणूनच त्याला सूर्यनारायण या नावानेही ओळखले जाते. पुढील नाम आहे सविता. सविता म्हणजे प्रसवता, प्रसवणारा, जन्म देणारा किंवा विश्व उत्पन्न करणारा. तर विनोबाजी सांगतात की सविता म्हणजे स्थूलपणाने सूर्यच आहे, सूक्ष्मपणात आत्मा आहे. सविता परमेश्वराची कृपा आहे. गायत्री मंत्रात ह्याच्याच वर्णीय स्वरूपाचे ध्यान करून त्यापासून बुद्धीला उत्तम प्रेरणा अपेक्षिली आहे. सवितुर्वरेण्यम भर्गो देवस्य. सवित्याच्या तेजाचे आपण ध्यान करू. भर्ग शब्द तेजवाचक आहे, त्याचा विशेष अर्थ आहे दाहक तेज, दहन करणारे. याचाच अर्थ आमचे जे सर्व दोष आहेत ते या दाहक तेजात जाळून टाकणारे असे हे तेज आहे. सविता शब्द देवतावाचक आहे. वेदात शब्दरूप देवता मानल्या गेलेल्या आहेत. सविता म्हणजे स्थूल मूर्ती सूर्य आहे, जो आपल्या समोरच उगवलेला आपल्या डोळ्यांना सुद्धा प्रत्यक्षात दिसतो.
पुढील नाम आहे रविलोचन. सूर्य हा ज्याचा डोळा आहे. तेज विपुल असावे, ते स्वयंप्रकाशी सुद्धा असावे आणि ते शीतलही असावे. पण असं प्रत्यक्षात नसतं, कारण ह्या सर्व गोष्टी ह्या रवीमध्ये नाही आहेत. रवीला तेज विपुल आहे <clears throat> पण तो स्वयंप्रकाशी नाही आहे आणि शिवाय तो शीतलही नाही आहे. आणि चंद्र तर अजिबातच नाही, त्याच्याकडे शीतलता आहे पण त्याच्याकडे प्रकाश कमी आहे. म्हणून शेवटी उपासकांनी किंवा भक्तांनी ईश्वराचा एक डोळा सूर्य तर दुसरा चंद्र असे म्हटलेले आहे. म्हणून हा रवी लोचन या नावाने प्रसिद्ध झालेला आहे. पुढील नाम आहे अनंत. अनंत म्हणजे आदिशेष, तो ज्ञानाचा गुरु आहे. पातंजली सूत्रात शेषाची प्रार्थना केलेली आहे. योग मार्गावरून जाणाऱ्या साधकाला जेव्हा शेषाचे दर्शन होते तेव्हा खऱ्या अर्थाने तो स्वरूपापर्यंत पोहोचतो. म्हणून शेषदर्शनाला या योग मार्गात फार महत्त्व आहे. भगवंत नित्य सर्वगत आहे, तो देशकाळाचे पलीकडे आहे, म्हणून तो अनंत आहे. किंवा अगदी साधा अर्थ जर सांगायचा झाला तर ज्याला अंत नाही तो अनंत. पुढील नाम आहे हुतभुक. हुतभुक म्हणजे इंद्र आहे. त्याला यज्ञात बऱ्याच आहुती अर्पण केल्या जातात. आहुतीचा भोगता इंद्र आहे. इंद्राला उद्देशून वेदांमध्ये अनेक ऋचा आहेत. भोगता भोगता म्हणजे प्रजापती आहे, तो उपभोग घेणार आहे. हा भोगता म्हणजे परमेश्वर चेतन असल्यामुळे तो प्रकृतीचा उपभोग घेतो. पुढील नाम आहे सुखद. मोक्ष सुख प्रदान करणारा हा भगवंत आहे आणि हा भक्तांच्या दुःखाचा सुद्धा नाश करतो आणि त्यांना सुख प्रदान करतो. पुढील नाम आहे नैकजो. भक्तांसाठी तो अनेक वेळा अनेक रूपांनी प्रगट झाला आहे. भक्तांच्या रक्षणासाठी त्याने अनेक अवतार घेतलेले आहेत. भागवतात याचे चोवीस अवतार सांगितले आहेत, पण प्रत्यक्षात याचे अनेक अवतार आहेत. भक्त ज्यावेळी ज्या स्वरूपात त्याला हाका मारेल त्यावेळी ते स्वरूप घेऊन भगवंत येतो. अगदी अलीकडच्या काळात सुद्धा आपल्याला माहिती आहे की दामाजीसाठी हा विठू महार म्हणून गेला होता. अशा अनेक गोष्टी आपल्याला ज्ञात आहेत. असा हा भक्तांसाठी धावून जाणारा, त्यांचे रक्षण करणारा भगवंत आहे. पुढील नाम आहे अग्रज. सर्वांचा आधी जन्मलेला किंवा असलेला हिरण्यगर्भ हे ज्याचे स्वरूप आहे. याच हिरण्यगर्भातून सारी सृष्टी निर्माण झाली आहे. खरं तर याला जन्मलेला असा शब्द वापरणं योग्य नाही, पण आता इथे अग्रज हा शब्द आल्यामुळे त्या शब्दाचे योजना इथे करावी लागली आहे. अनिर्विण्ण, भगवंत कामनारहित असल्याने त्याला कशाचाच कधीच खेद होत नाही. कारण कसं आहे, आपली इच्छा पूर्ण नाही झाली तर माणसाला खेद होतो, पण भगवंताच्या बाबतीत तसं काहीच नसतं. तसेच भगवंत मोक्ष मार्गावरून जाणाऱ्या साधकाला साधकाला सुद्धा विषाद रहित करतो, म्हणजे त्याच्यासुद्धा तो कामनांचा नाश करतो आणि मग म्हणून त्याला कोणत्याही प्रकारचा खेद किंवा विषाद होत नाही. पुढील नाम आहे सदामर्षी. नारायण हा साधकाचे अंतःकरण स्वच्छ करतो. मोक्षमार्गी साधक साधनेने वासनेरहित झालेला असतो, पण तरीसुद्धा कुठेतरी आतमध्ये जर काही अंशतः राहिले असेल तर ते सुद्धा काढून टाकण्याचे काम हा करतो. खरे तर आपण यापूर्वी पाहिलंय की अग्नी, रवी, सवु सवितृ यांनी या साधकाच्या वासना नष्ट केल्या होत्या. तरी पण या मोक्ष मार्गाच्या शिडीवरून जाताना या साधकाच्या अंतःकरणात अगदी कणभर सुद्धा वासनेचा हिणकसपणा शिल्लक राहू नये यासाठी हा भगवंत त्या गोष्टीची काळजी घेतो आणि ती वासना समूळ नष्ट करतो. पुढील नाम आहे लोकाधिष्ठान. तिन्ही लोकांचे अधिष्ठान असणारा या भगवंताच्या आधारावर किंवा आश्रयावरच तिन्ही लोक आहेत. अद्भुत, ज्याच्या रूपाचे वर्णन अनेकांना ऐकायला सुद्धा मिळत नाही आणि जर कोणाला ऐकायला मिळाले तर ते त्यांना समजत नाही. याचे कारण एक असं आहे की त्या गोष्टीची त्या व्यक्तीला अनुभूती नसते. असा हा अद्भुत आहे. त्याच्या त्याचे दर्शन सुद्धा अद्भुत आहे. पाहणाऱ्याला आश्चर्यचकित करणारे आहे. त्याचे सामर्थ्य, त्याचे प्रभावी कार्य विचारवंतांना सुद्धा आश्चर्यचकित करते. मात्र हे अद्भुत दर्शन म्हणजेच विश्वरूप दर्शन भगवंताचा सखा, प्राणप्रिय असलेला भक्त असलेल्या अर्जुनाला भगवंताने दिले होते.
अर्थातच ही गोष्ट अगदी अपवादात्मक आहे आणि आश्चर्यकारक सुद्धा आहे, कारण भगवंतांनीच सांगितले आहे की हे माझे अद्भुत दर्शन आजपर्यंत कोणालाही झालेलं नाहीये. अगदी वेदांना, तपस्वी लोकांना किंवा दानाने, पुण्याने, कोणत्याही गोष्टीने हे दर्शन साधकांना किंवा भक्तांना होत नाही. इतकेच नाही तर प्रत्यक्ष महादेवाला सुद्धा तप केल्यानंतरही हे पाहायला मिळालेले नाही. ते शंभूही परी न जोडे तपे करिता असं ज्ञानदेवांनी सांगून ठेवलंय. यासाठी या भगवंताला अद्भुत असे म्हटले आहे. पुढील नाम आहे सनात. सनात म्हणजे चिरकाल टिकणारा. तो प्राचीन आहे, शिवाय तो चिरकाल टिकणाराही आहे. विनोबाजी सांगतात की ईश्वर सर्व गुण संपन्न आहे. प्रत्येक भक्त त्यांच्या त्यांच्या जीवननिष्ठेनुसार त्याचे वर्णन करतात. जे सनात ईश्वराचे ध्यान करतात ते त्यांच्या जीवनात तसे होण्याची आकांक्षा सुद्धा बाळगतात किंवा तसा प्रयत्न करतात. पुढील नाम आहे सनातनतम. सनातन म्हणजे कालावर मात करून टिकून राहणारा, सर्वांचे कारण असलेला हा भगवंत सर्वांमध्ये श्रेष्ठ आहे. विनोबाजी म्हणतात की सनातन म्हणजे कायम टिकणारा. हा कायम टिकणारा कोण आहे तर जो नित्य नूतन असेल, परिस्थितीनुसार नवीन रूप धारण करू शकेल. जो समाज समाज जुन्यालाच पकडून ठेवील, परिस्थितीनुसार जाणूनही नवे रूप घ्यायला नकार देईल, तो समाज कधीही टिकत नाही. प्रेम, दया, वात्सल्य हे सर्व सनातन धर्म आहेत. हे अंमलात येण्यासाठी त्या त्या युगात जे आचरण प्रवृत्त केले जाते ते बदलत असते. काळ, प्रसंग आणि देशानुसार ते नेहमीच बदललेले आहे. आणि आपल्याला ही गोष्ट परशुराम, राम आणि कृष्ण या तिन्ही अवतारांच्या बाबतीत जर विचार केला तर आपल्याला ह्या गोष्टी पटकन आकलन होतील. जे वर्तन परशुरामांनी केले ते रामाच्या वेळी होते आणि जे रामाने केले ते कृष्णाच्या वेळी होते. प्रत्येक वेळची समाज परिस्थिती अत्यंत वेगळी होती आणि त्या त्याप्रमाणे या अवतारांनी सुद्धा तसे तसे वेगळे रूप धारण केले आणि वेगळे आचरणही केलेले आहे. परंतु सर्व धर्मात भक्ती सनातन तत्व आहे, ते सर्वांसाठी समान सुद्धा आहे. हीच धर्माची खरी वास्तविकता आहे. आत्मा आणि तत्व आहे ते पकडून ठेवणे, त्याला चिकटून राहणे, निरंतर त्याचे ध्यान करणे, ते दुर्लक्षित होऊ न देणे हेच आपले खरे कर्तव्य आहे. शरीर जाते, संपत्ती जाते, सृष्टी सुद्धा नष्ट होते, शेवटी काळही जातो, पण ईश्वराचे नाव कधीच जात नाही.
कारण सर्वांचा मूलाधार असा तो प्रभू आपल्या अधिष्ठानावर सनातन उभाच आहे. तो आणि त्याचे नाव दोन्ही एकच आहे. पुढील नाम आहे कपी. कपिल. कपिल म्हणजे पिंगट वर्णाचा वडवानळ ज्याचे स्वरूप आहे तो. पुढचं नाव आहे कपी. कपी म्हणजे क म्हणजे किरण. जे किरण अमृत पाशन प्राशन करतात ते. आपल्या किरणांनी जल पिणारा सूर्य. सूर्य आपल्या किरणांची किरणांनी समुद्राच्या पाण्याची वाफ करतो, म्हणजेच समुद्राचे जल प्राशन करतो. किंवा मर्कटकुलात जन्माला आलेला मारुती हे ज्याचे स्वरूप आहे. आणि याबाबत विनोबाजींनी अत्यंत सुंदर वर्णन केलेले आहे. ते म्हणतात की वानरांच्या ठिकाणचा देव रामायणाने पचनी पाडला. राम आणि वानर दोस्त झाले. यातच खरोखर रामाचे रामत्व आणि रमणीयत्व सुद्धा आहे. या रामाने वानरांच्या ठिकाणचाही परमात्मा पाहिला, त्यांचे सामर्थ्य ओळखले आणि त्यांच्याशी प्रेमाचे जिव्हाळ्याचे संबंध जोडले. रामायणाची ही किल्ली आहे. ही किल्ली सोडली तर रामायणातली गोडी निघून जाते. नरा वानरांची अन्यत्र न दिसणारी मधुर मैत्री रामायणात वर्णन केलेली आहे. आणि पुढे ते असं सांगतात की या वानरांना पाहून ऋषींना फार कौतुक वाटे. रामटेकपासून कृष्णा काठापर्यंत जमिनीवर पाय न ठेवता झाडांवरच्या झाडावर उड्या मारीत हे वानर हिंडत खेळत असत. ते पाहून या प्रेमळ ऋषींना काव्याचे स्फुरण होईल. उपनिषदात तर यांनी वर्णन केले आहे की ब्रह्माचे डोळे कसे असतात, तर ते वानरांच्या डोळ्यांप्रमाणे असतात असे म्हटले आहे. कारण वानरांचे डोळे चंचल, त्यांची नजर चौफेर असते आणि ब्रह्माचे डोळे सुद्धा असेच हवेत. ईश्वराला आपले डोळे स्थिर ठेवून चालत नाही. ईश्वर ध्यानस्थ बसला तर आपल्या सृष्टीचे कसे होणार? वानरांच्या ठिकाणी सर्वांची काळजी घेणारे ब्रह्माचे डोळे आपल्या ऋषींना दिसले आहेत. आपले ऋषी हे खरोखर इतक्या प्रकारांनी द्रष्टाच होते.